सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजचे कापसाचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांमध्ये कापसाची किती आवक होत आहे आणि कापसाला किती दर मिळत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या शेतकरी बंधू या यूट्यूब चॅनलवरतीच पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती आष्टी वर्धा, आवक 733 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर 6675 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला, आवक 108 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6920 रुपये, जास्तीत जास्त दर 7011 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळता येते 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आपल्याकडे उमरेड येथे आवक 653 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 रुपये, तर इथे सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो 6450 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती कळमेश्वर, आवक 1160 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर मिळत आहे 6950 रुपये, तर इथे सर्वसाधारण दर मिळत आहेत मित्रांनो 6800 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती देऊळगाव राजा येथे आवक 2750 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 6450 रुपये, जास्तीत जास्त दर 6895 रुपये, तर मित्रांनो इथे सर्वसाधारण दर मिळत आहे सध्याच्या स्थितीत 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आपल्याकडे सिंधी सेलू येथे आवक 2525 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6990 रुपये, तर मित्रांनो इथे सर्वसाधारण दर मिळत आहे आपल्याला 6800 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे काही बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला आपल्या बाजार समित्यांचे नाव कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.